युवा राजे गणेश मंडळ मूल व सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी क्लिनिक मूल यांचे संयुक्त विद्यमाने पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे नेत्रपिढी व नेत्र रुग्णालय नागपूर यांच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी व निशुल्क मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. स्थळ नगर परिषद रंगमंच समोर, वार्ड नंबर चौदा, चंद्रपूर रोड, मूल. नोंदणीकरिता संपर्क Saurabh Narule, mobile number eight double five zero nine eight five zero six eight, Shantanu Shende nine zero double one two double four six double five, Ashwin Khobragade nine seven six seven zero one double zero one nine, Ram Dummewar nine zero double two four five one seven eight two. आपले विनीत चेतन नंदाराम अध्यक्ष, प्रज्वत रामटेके सचिव व सर्व सदस्यगण मूल.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा.